माथेरानकरांसाठी तसंच माथेरानला येणाऱ्या पर्यटकांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयानं माथेरानमध्ये वीस ई रिक्षांना परवानगी दिली आहे. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिलाय. माथेरानमध्ये पर्यावरणपूरक ई रिक्षा सुरू व्हावी यासाठी प्रयत्न करणाऱ्या हातरिक्षा चालकांना दिलासा मिळालाय. माथेरान श्रमिक रिक्षा संघटनेचे वकील ललित मोहन यांनी सुप्रीम कोर्टात आपली बाजू मांडताना राज्य सरकारच्या सांगण्यावरून वीस रिक्षा चालकांनी ई रिक्षा खरेदी केल्या असल्या तरी त्यांना पर्यटकांच्या वाहतुकीसाठी वापरण्याची परवानगी मिळालेली नाही, ही बाब कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली. राज्य सरकारच्या वकिलांनी देखील ई रिक्षांची संख्या वीस पर्यंत मर्यादित ठेवण्याची कोर्टाला विनंती केली आहे. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिलाय. पुढील आदेशापर्यंत आम्ही ई रिक्षांची संख्या पहिल्या टप्प्यात वीस पर्यंत मर्यादित ठेवण्याची परवानगी देतो. यापुढे ई रिक्षा मालकांना जे पूर्वी हातरिक्षा ओढणारे होते त्यांना पर्यटक आणि स्थानिकांच्या वाहतुकीसाठी वापरण्याची परवानगी देतो, असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. माथेरानमध्ये सुरू असलेल्या ई रिक्षा माथेरान नगर परिषदेतर्फे ठेकेदाराच्या माध्यमातून चालवल्या जात आहेत. आता न्यायालयानं नवीन आदेश दिलेत. याबाबत सव्वीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी यांच्याबरोबर बैठक असून त्यानंतर काय करायचं ते ठरणार आहे, असं माथेरानचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी सांगितलं. Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, माथेरान.